तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या टॉपिकवर चर्चा करणार आहोत, ज्या टॉपिकवर प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये 1 ते 2 मार्क्स हे 100% असतात. त्या कारणामुळे हे विषय किंवा हे टॉपिक तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे आणि तो टॉपिक आहे भारतीय रेल्वे. भारतीय रेल्वे या विषयावर पोलीस भरती असो किंवा MPSC combine पूर्वपरीक्षा असो, वनरक्षक असो किंवा कोणतीही सरळ सेवा परीक्षा असो, या परीक्षेमध्ये 1 ते 2 मार्क्स नक्की विचारतात. त्या कारणामुळे हे पॉईंट्स लक्षात असणं तुमच्या गरजेचं आहे. तर बघा, पहिला पॉईंट्स काय आहे आपला, तर इंग्लंडमधील 1830मध्ये लिव्हरपूल ते मँचेस्टर रेल्वे मार्गाच्या उद्घाटनाची माहिती नाना शंकर सेठ यांना मिळाली. तर नाना शंकर सेठ कोण होते? तर त्यावेळेसचे अतिशय नामांकित व्यक्ती होते, समाजसुधारकसुद्धा होते आणि मुंबईचा जो काही विकास झालेला आहे तर या मुंबईच्या विकासामध्ये यांचा जो हातभार आहे हा खूप मोठा आहे. त्या कारणामुळे या विषयावर आपण एक स्पेशल व्हिडिओसुद्धा घेणार आहोत. MPSC पूर्व परीक्षेमध्ये यांच्या जीवनावर 1 ते 2 प्रश्न हे हमखास असतात. त्या कारणामुळे या विषयावर आपण एक स्पेशल व्हिडिओसुद्धा घेऊ. तर यामध्ये काय आहे, तर 1830मध्ये जेव्हा रेल्वेचे उद्घाटन झाले लिव्हरपूल ते मँचेस्टर या दोन शहरादरम्यान, तर या उद्घाटनाची जी माहिती आहे ही नाना शंकर सेठ, जगन्नाथ शंकर सेठ यांना मिळाली. त्या कारणामुळे भारतातसुद्धा रेल्वे असावी असे त्यांना वाटले. ओके, तर त्यानंतर काय केलं त्यांनी, तर नाना शंकर सेठ आणि जमशेदजी जीजीभाई यांनी ग्रेट इंडियन रेल्वे कंपनीची त्यावेळेस स्थापना केली. ओके, त्यानंतर पुढचा पॉईंट आपला कुठला आहे, तर बघा, ग्रेट इंडियन रेल्वे कंपनीची स्थापना कोणी केली, तर नाना शंकर शेठ आणि जमशेदजी जीजीभाई यांनी ही स्थापना केलेली आहे. ओके, त्यानंतर बघा पुढचा विषय, 16 एप्रिल 1853 रोजी बोरीबंदर मुंबई ते ठाणे भारतातील पहिली रेल्वे या दिवशी धावलेली आहे. ओके, तर हा प्रश्न हमखास परीक्षेमध्ये असतो. 16 एप्रिल 1853 विषय पाठ करून ठेवा. ओके, कुठं धावली, तर बोरीबंदर मुंबई ते ठाणे, भारतातील पहिली रेल्वे. ओके, त्यानंतर बघा यामध्ये काय होतं, तर 14 डबे होते व यामध्ये 3 इंजिनसुद्धा होते आणि त्यामध्ये पहिल्यांदा 400 प्रवासीसुद्धा त्यामध्ये बसले होते. 400 प्रवाशांनी तो प्रवाससुद्धा केला होता. तर यामध्ये 3 इंजिन जे होते ते 3 इंजिन कोणते होते, तर बघा या 3 इंजिनचे जे नाव आहे ते होते सिंध, साहिब आणि सुलतान असे या 3 इंजिनचे नाव होते. तर यामध्ये बघा पुढचा पॉईंट आपला, नाना शंकर सेठ यांना कायमस्वरूपी सोन्याचा पाससुद्धा यावेळेस देण्यात आलेला होता. ओके, त्या कारणामुळे ते कुठंही रेल्वेने फिरू शकत होते. ओके, त्याबद्दल बघा मुंबईत 1907मध्ये पहिली विजेवर चालणारी ट्रॉम मुंबई मनपा मुख्यालयापासून क्रॉफर्ड मार्केटपर्यंत सुरू झालेली आहे. तर हा प्रश्न MPSCच्या पूर्वपरीक्षेमध्ये विचारलेला होता, त्या कारणामुळे या प्रश्नावर तुमचं लक्ष असलं पाहिजे. मुंबईत 1907मध्ये पहिली विजेवर चालणारी ट्रॉम मुंबई मनपा मुख्यालयापासून क्रॉफर्ड मार्केटपर्यंत सुरू झालेली आहे. ओके, त्यानंतर पुढचा विषय बघा. भारतातील सर्वात लांब अंतर कापणारी जी रेल्वे आहे ती कोणती आहे? तर ती विवेक एक्सप्रेस असं त्या एक्सप्रेसचं नाव आहे आणि ही एक्सप्रेस आसामपासून तामिळनाडूपर्यंत चालते. या दोन राज्यादरम्यान ही ट्रेन चालते, दिब्रुगड ते कन्याकुमारी. ओके, आणि याचा जो एकूण प्रवास आहे हा 4200 किलोमीटरचा हा प्रवास असणार आहे. आणि हे जे अंतर आहे हे अंतर कापण्यासाठी या रेल्वेला 80 तास लागतात, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, तर भारतातील सर्वात लांब अंतर कापणारी रेल्वे जी आहे ती कुठली आहे? तर विवेक एक्सप्रेस असं त्या एक्सप्रेसचं नाव आहे. ओके, हा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, त्या कारणामुळे हा प्रश्न पाठ करून ठेवा. पुढचा विषय आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब अंतर कापणारी रेल्वे कुठली आहे? तर ती महाराष्ट्र एक्सप्रेस आहे, ज्याला आपण कोल्हापूर गोंदिया एक्सप्रेस असं सुद्धा म्हणतो. तर महाराष्ट्रातील सर्वात लांब अंतर कापणारी रेल्वे कुठली? तर कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस. ओके, त्यानंतर बघा रेल्वेमध्ये किती झोन आहेत? तर ते 18 झोन आहेत. पुढे आपण ते PDFमध्ये बघणार आहोत, तेव्हा ते तुमचे पाठ होऊन जातील. किती झोन आहेत? तर ते एकूण 18 झोन आहेत. ओके, त्यामध्ये बघा भारतीय रेल्वेच्या निर्मितीनंतर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. हा प्रश्न आतापर्यंत परीक्षेमध्ये विचारलेला सुद्धा नाही आहे, परंतु हा प्रश्न विचारू शकतात, हे गोष्ट लक्षात घ्या. भारतीय रेल्वेच्या निर्मितीनंतर जवळपास 50 वर्षानंतर म्हणजेच 1909मध्ये रेल्वेत शौचालय तयार करण्यात आले. एक प्रवासी होते, त्यांनी कंप्लेंट केली होती, तर त्यांच्या त्या कंप्लेंट नुसार रेल्वेमध्ये या ठिकाणी शौचालय तयार करण्यात आले होते. कधी आले होते? तर ते 1909 साली आले होते, ही गोष्ट लक्षात घ्या. भारतीय रेल्वेच्या निर्मितीनंतर जवळपास 50 वर्षानंतर अर्थात 1909मध्ये रेल्वेत शौचालय तयार करण्यात आले होते. ओके, त्यानंतर ठीक आहे, काही हरकत नाही. यानंतर आपण बघू रेल्वेचे जे झोन आहेत, 18 झोन आहेत एकूण, तर ते झोन आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, झोन आपण बघणार आहोत. झोनवर एक प्रश्न तुमचा प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये असतोच, त्या कारणामुळे आपल्याला हे सर्व झोन बघणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तर आपण सर्व झोन एकाच वेळेस बघणार नाही आहोत. चार चार झोन तुम्ही जर बघितले तर तुमचं कन्फ्युजन या ठिकाणी होणार नाही. तर या ठिकाणी पहिल्यांदा तुम्हाला पूर्व झोन, त्यानंतर पश्चिम झोन, त्यानंतर उत्तर आणि त्यानंतर दक्षिण असे झोन तुम्हाला या ठिकाणी बघावे लागणार आहेत. तर पूर्व झोन बघा, या ठिकाणी पूर्व रेल्वेचे जे मुख्यालय आहे ते कोलकाता या ठिकाणी आहे. पश्चिम रेल्वेचं जे मुख्यालय आहे ते मुंबई चर्चगेट या ठिकाणी आहे. त्यानंतर उत्तर रेल्वेचं जे मुख्यालय आहे ते दिल्ली या ठिकाणी आहे. त्यानंतर दक्षिण रेल्वेचं जे मुख्यालय आहे ते चेन्नई या ठिकाणी आहे. तर हे चार झोन तुमचे सर्वात अगोदर तुम्हाला ही गोष्ट पाठ करून घ्यावी लागेल की पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. या ठिकाणी बघा कलकत्ता, या ठिकाणी मुंबई चर्चगेट, या ठिकाणी दिल्ली आणि या ठिकाणी चेन्नई. हे चार झोन तुमचे झाल्यानंतर तुम्हाला अंतर्गत झोन बघावे लागतील, ते म्हणजे हाजीपूर, जबलपूर, अलाहाबाद आणि तुम्हाला सिकंदराबाद. तर या ठिकाणी बघा पूर्व मध्य रेल्वेचं जे मुख्यालय आहे ते या ठिकाणी हाजीपूर या ठिकाणी आहे. पश्चिम रेल्वेचं जे पश्चिम मध्य रेल्वेचं जे मुख्यालय आहे ते जबलपूर या ठिकाणी आहे. उत्तर मध्य रेल्वेचं जे मुख्यालय आहे ते अलाहाबाद या ठिकाणी आहे. त्यानंतर दक्षिण मध्य रेल्वेचं जे मुख्यालय आहे ते सिकंदराबाद या ठिकाणी आहे. तर या अशा प्रकारे तुम्हाला अगोदर 4, 1, 2, 3, 4 हे 4 तुम्हाला अगोदर करावे लागतील आणि दुसरे 4 जे आहेत ते मध्यच्या बाबतीतले हे तुम्हाला नंतर करावे लागतील. तर तुमचा अभ्यास या ठिकाणी व्यवस्थित होईल आणि तुम्ही विसरणार नाही. परीक्षेमध्ये यावर प्रश्न आला तर तो तुमचा चुकणार नाही. त्यानंतर तुम्हाला यामध्ये जर समजा अशी ट्रिक करायची असेल तरी तुम्ही करू शकता. या ठिकाणी बघा दिल्ली आहे, या ठिकाणी तुम्हाला चेन्नई आहे, या ठिकाणी कलकत्ता आहे आणि या ठिकाणी मुंबई चर्चगेट आहे. त्यानंतर इथं हाजीपूर आहे, इथं जबलपूर आहे, या ठिकाणी अलाहाबाद आहे आणि या ठिकाणी सिकंदराबाद आहे. ओके, तर तुमच्या ट्रिक्स कशा प्रकारे तुमच्या लक्षात राहते ते तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. त्यानंतर आपण बघणार आहोत पुढचे झोन कुठले आहेत. तर पुढचे झोन आहेत या ठिकाणी बघा, आपण हे आधीचे झोन जे आहेत हे या ठिकाणी आपण मेन्शन केलेले नाहीत. हे जर मेन्शन केले तर कन्फ्युजन तुमचं या ठिकाणी वाढू शकतं. तर या ठिकाणी बघा उत्तर पूर्व मुख्यालय जे आहे रेल्वेचं ते कुठं आहे तर गोरखपूर या ठिकाणी आहे. दक्षिण पूर्वचं जे मुख्यालय आहे ते कलकत्ता या ठिकाणी आहे. दक्षिण पश्चिमचं जे मुख्यालय आहे ते हुबळी कर्नाटक या ठिकाणी आहे आणि उत्तर पश्चिमचं जे मुख्यालय आहे ते जबलपूर या ठिकाणी आहे. तर बघा या ठिकाणी दिशेवर सर्व हा खेळ आहे. या ठिकाणची जी दिशा आहे ही उत्तर आहे आणि या ठिकाणची दिशा ही पश्चिम आहे. त्या कारणामुळे हा सर्व जो एरिया आहे हा उत्तर पश्चिम झोनमध्ये येतो. उत्तर पश्चिमचं जे मुख्यालय आहे ते जबलपूर या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा इथं उत्तर आहे आणि या ठिकाणी तुमचं पूर्व आहे, म्हणून हा जो एरिया आहे हा उत्तर पूर्व या ठिकाणी येतो. याला पूर्वोत्तरसुद्धा म्हणतात. त्या कारणामुळे गोरखपूर या ठिकाणी हे मुख्यालय असणार आहे. त्यानंतर दक्षिण पूर्वचा विचार केला आपण तर ही पूर्व आहे आणि ही दक्षिण आहे. त्या कारणामुळे दक्षिण पूर्वचा विचार केला तर या ठिकाणी दक्षिण पूर्वचं जे मुख्यालय आहे ते कलकत्ता या ठिकाणी असणार आहे. आणि इथं दक्षिण पश्चिमचं जे मुख्यालय आहे तर हा <clears throat> तर हे पश्चिम विषय आहे, पश्चिम दिशा आहे आणि हे दक्षिण दिशा असल्या कारणामुळे दक्षिण पश्चिमचं जे मुख्यालय आहे ते हुबळी कर्नाटक या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे तुमचे अगोदरचे आणि हे मिळून तुम्हाला सर्व झोन या ठिकाणी तुमचे होणार आहेत. या ठिकाणी बघा, आपण अगोदर 4 हे मुख्य सांगितले होते तुम्हाला, 4, 1, 2, 3, 4 हे तुम्हाला 4 अगोदर पाठ करून घ्यावे लागतील. नंतर हाजीपूर, जबलपूर, अलाहाबाद आणि सिकंदराबाद हे 4 तुम्हाला पाठ करून घ्यावे लागतील आणि त्यानंतर हे जे अतिरिक्त आहेत हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाठ करून घ्यावे लागतील. तर बघा, उत्तर पूर्व गोरखपूर, दक्षिण पूर्व कलकत्ता. या ठिकाणी बघा, उत्तर पूर्व जे आहे हे गोरखपूर, दक्षिण पूर्व कलकत्ता, दक्षिण पश्चिम हुबळी आणि उत्तर पश्चिम जयपूर. तर हे तुम्हाला पाठच करावं लागणार आहे, कारण की या टॉपिकवर प्रश्न हमखास असतो. त्याचबरोबर जर समजा आपल्याला आता इथं जर फिलिंग the blanks भरावे लागले तर काय करावं लागेल, तर या ठिकाणी दिल्ली येईल, या ठिकाणी दिल्ली येईल, या ठिकाणी चेन्नई येईल, या ठिकाणी कलकत्ता येईल आणि या ठिकाणी मुंबई चर्चगेट येईल. या ठिकाणी काय येईल तर या ठिकाणी हाजीपूर येईल, या ठिकाणी जबलपूर येईल, या ठिकाणी सिकंदराबाद आणि या ठिकाणी अलाहाबाद येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला एक कोरोपेज घेऊन त्यावर अशा प्रकारे डायग्राम काढून तुमचं ते नेहमी नेहमी जर तुम्ही करत राहिले तर तो विषय तुमचा पाठ होऊन जाईल. ओके, त्यानंतर पुढे बघू आपण जे मुख्य आहेत सर्व मुख्यालय. या ठिकाणी बघा, दक्षिण रेल्वेचं जे मुख्यालय आहे हे चेन्नई या ठिकाणी आहे. दक्षिण पूर्व रेल्वेचं जे मुख्यालय आहे हे कलकत्ता या ठिकाणी आहे. दक्षिण मध्य रेल्वेचं जे मुख्यालय आहे हे सिकंदराबाद या ठिकाणी आहे. ओके, दक्षिण मध्यचं रेल्वे आपण इथे या ठिकाणी बघितलेलं आहे. हा विषय जर असला तर या ठिकाणी सिकंदराबाद आहे आणि दक्षिण रेल्वेचं जे मुख्यालय आहे ते या ठिकाणी चेन्नई या ठिकाणी असणार आहे. ओके, त्यानंतर बघा पुढचा विषय, दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचं जे मुख्यालय आहे ते सिकंदराबाद या ठिकाणी आहे. दक्षिण मध्य रेल्वे सिकंदराबाद जो आपला विषय झालेला आहे. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे बिलासपूर आहे. दक्षिण पश्चिम रेल्वे या ठिकाणी आपण बघितलं होतं ते हुबळी या ठिकाणी आहे. पूर्व रेल्वे आपण या ठिकाणी बघितलं होतं, या ठिकाणी कलकत्ता आहे. त्यानंतर पूर्व मध्य रेल्वे, पूर्व मध्य रेल्वे म्हणजे आपण या ठिकाणी बघितलं होतं, पूर्व मध्य रेल्वे हाजीपूर या ठिकाणी आहे. ओके, त्यानंतर बघा पूर्व तटीय रेल्वे हे आपण डायग्रॅममध्ये बघितलं नाही तर तुम्हाला हे पाठ करून ठेवावं लागेल, भुवनेश्वर या ठिकाणी आहे. त्यानंतर पश्चिम रेल्वेचं जे मुख्यालय आहे ते आपण बघितलं होतं या ठिकाणी, तर ते मुंबई चर्चगेट या ठिकाणी आहे. मध्य रेल्वेचं आपण बघितलं नव्हतं तर मध्य रेल्वेचं या ठिकाणी आहे, मुंबई या ठिकाणी आहे. मध्य रेल्वेचं जे मुख्यालय आहे ते मुंबई या ठिकाणी आहे. उत्तर रेल्वेचं जे बघितलं होतं आपण या ठिकाणी दिल्ली या ठिकाणी ते आहे. उत्तर मध्य रेल्वेचं जे आपण बघितलं होतं ते या ठिकाणी अलाहाबाद या ठिकाणी आहे. ओके, या ठिकाणी आपण ते बघितलं होतं डायग्रॅममध्ये. तर बघा पुढे काय आहे, तर उत्तर पश्चिम रेल्वे जयपूर आहे.
उत्तर पश्चिम रेल्वे जयपूर आहे. त्यानंतर पश्चिम मध्य रेल्वे जबलपूर आहे. जबलपूर आपण बघितलं होतं. पश्चिम मध्य रेल्वे जबलपूर या ठिकाणी आहे. पूर्वोत्तर रेल्वे गोरखपूर या ठिकाणी आहे. पूर्वोत्तर सीमांत रेल्वे मालीगाव या ठिकाणी आहे. कलकत्ता मेट्रो रेल्वे हे कलकत्ता या ठिकाणी आहे आणि दक्षिण तटीय रेल्वे हे विशाखापट्टणम या ठिकाणी आहे. तर बघा, 18 झोन जे आहेत ते 18 झोन आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. हे 18चे 18 झोन तुमचे पाठ असणं आवश्यक आहेत, कारण की प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये या विषयावर एक प्रश्न हा हमखास असतो. परंतु हे अशा प्रकारे तुमचे पाठ होणार नाहीत, तर तुम्हाला तो जो डायग्रॅम आहे या डायग्रॅमनुसारच तुम्हाला असे हे पाठ करावे लागतील. अगोदर तुम्हाला इथं कलकत्ता लिहून घ्यावं लागेल, इथं मुंबई लिहून घ्यावं लागेल, त्यानंतर इथं तुम्हाला दक्षिण बाजूला चेन्नई लिहून घ्यावं लागेल, या ठिकाणी दिल्ली लिहून घ्यावं लागेल, त्यानंतर या ठिकाणी हाजीपूर लिहावं लागेल, या ठिकाणी जबलपूर लिहावं लागेल, या ठिकाणी सिकंदराबाद, या ठिकाणी अलाहाबाद. आता हे झाल्यानंतर तुम्हाला हे अशा प्रकारे डायग्रॅम काढून तो सर्व विषय तुमचा पाठ होऊन जाईल. तर बघा, या ठिकाणी सोपी ट्रिक्स आहे. आधी चारच घ्यायचे आहेत आपल्याला. या ठिकाणी पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण हे चारच तुम्ही अगोदर पाठ करा, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. कलकत्ता, दिल्ली, मुंबई चर्चगेट आणि चेन्नई. त्यानंतर हा विषय झाल्यानंतर तुम्ही हे चार पाठ करून घ्या, म्हणजे तुमचे 8 जे आहेत रेल्वेचे जे झोन आहेत, मुख्यालय आहेत, ते तुमचे पाठ होऊन जातील. आणि पोलीस भरतीचा जर विचार केला तर एवढ्यातच प्रश्न 100% हा येऊ शकतो. आणि जर या पुढचा जर प्रश्न समजा येत असेल तर हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं या ठिकाणी आवश्यक आहे. या ठिकाणी तुमचे असा या डायग्रॅमनुसार तुम्ही जर गेले तर नक्कीच तुमचा पाठ या ठिकाणी होऊन जाईल. ओके, यानंतर बघा, यामध्ये अशी डायग्रॅम काढायची आणि हे जे फिल इन the blanks आहेत ह्या फिल इन the blanks ठेवायच्या, खालीच ठेवायच्या, या आपण स्वतः भरून बघायच्या, म्हणजे तुमचं पाठ लवकर होईल. या ठिकाणी काय लिहायचं आहे आपल्याला? दिल्ली. या ठिकाणी चेन्नई लिहायचं आहे, या ठिकाणी कलकत्ता लिहायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला मुंबई चर्चगेट लिहायचं आहे, या ठिकाणी विलासपूर येईल, या ठिकाणी जबलपूर येईल, या ठिकाणी अलाहाबाद येईल आणि या ठिकाणी तुमचा सिकंदराबाद येईल. ओके, तर अशा प्रकारे हा मुंबई आपलं भारतीय रेल्वेचा जो विषय आहे तो अशा प्रकारे असणार आहे आणि याच टॉपिकवर तुम्हाला या स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. ओके, कुठली स्पर्धा परीक्षा द्या, परंतु यावर प्रश्न हमखास असतो. त्या कारणामुळे हे जे झोन आहेत हे पाठ करून ठेवा. ओके, thank you, धन्यवाद.